नमस्कार, श्री Swami Samarth. भोगी कशी करावी साजरी जाणून घेऊया. भोगी संक्रांतीचे दोन हजार पंचवीस सणाचे महत्त्व, परंपरा आणि साजरी करण्याची पद्धती. आपल्या संस्कृतीत प्रत्येक सणाचे एक विशिष्ट महत्त्व आहे. आपल्या आरोग्याशी देखील जोडलेले भोगीच्या दिवशी केल्या जाणाऱ्या मिसळीची भाजी. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी सण साजरा केला जातो. या दिवशी मिसळीची भाजी किंवा भोगीची भाजी करण्यात येते. या नवीन वर्षात सर्वात पहिले येणारा सण म्हणजे मकर संक्रांत. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी सण येतो. या सणाबद्दल आज आपण या लेखा या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. संक्रांतीच्या अगोदर अगोदरच्या दिवशी भोगी असते. या सणाबद्दल वेगवेगळ्या पद्धती वेगवेगळ्या राज्यात आपल्याला पाहायला मिळतात. जसे की महाराष्ट्रामध्ये भोगी हा सण वेगळ्या पद्धतीने साजरा केला तर उत्तर आणि दक्षिण भारतात देखील वेगळ्या पद्धतीने हा सण साजरा केला जातो. या नवीन वर्षात सर्वात पहिले येणारा सण म्हणजे मकर संक्रांत. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी हा सण येतो. विशेष म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवसात भरपूर प्रमाणात ताजा भाजीपाला मिळतो. तसेच या काळात थंडीचे प्रमाण देखील वाढते. त्यामुळे शरीराला उष्णतेची गरज असते आणि ऊर्जेची देखील गरज असते. या थंडीच्या ऋतूमध्ये नैसर्गिकरित्या भूक वाढते, तसेच खाल्लेले अन्न हे पचन देखील चांगल्या प्रमाणात होते. बाजरी हा उष्ण पदार्थ आणि थंडीमध्ये बाजरी खाणे उत्तम मानले जाते. कफनाशक अशी ही बाजरीची भाकरी आपल्या शरीरात उष्णता निर्माण करते. त्यामुळे थंडीपासून आपला बचाव देखील होतो. भोगीच्या भाजी आरोग्यासाठी महत्त्वाची आहे. भोगी सणाचा अर्थ भोगी उपभोग घेणारा असा असून या दिवशी उपभोगाचे आणि आनंदाचे प्रतीक म्हणून मानल्या जाणाऱ्या देवराज इंद्राची पूजा केली जाते. विविध नावाने ओळखले जाणारा हा सण उत्तर भारतामध्ये लोहरी म्हणून हा सण साजरा केला जातो, तर दक्षिण भारतामध्ये पोंगल नावाच्या या दिवशी हा सण साजरा केला जातो. तसेच आसाममध्ये भोगली बहु म्हणून साजरा करतात, तर राजस्थानमध्ये उत्तरावण म्हणून साजरा केला जातो. भोगीच्या दिवशी काय काय करतात? भोगीच्या दिवशी आपल्याकडे मिसळीची भाजी बनवली जाते. त्यामध्ये यामध्ये या ऋतूत येणाऱ्या सर्व फळभाज्याचा समावेश वापर करतात. जानेवारी महिन्यात जास्त थंडी असल्याकारणाने या महिन्यात भोगीच्या दिवशी केल्या जाणाऱ्या भाजीमध्ये उष्णता निर निर्माण करण्याचे गुणधर्म आपल्या शरीराला उष्णता मिळवण्यासाठी नक्कीच याचा फायदा होतो. या भाजीमध्ये साधारण या ऋतूमध्ये येणाऱ्या भाज्या ऊस, वांगे, गोरे, शेंगदाणे, वाटाणे, जाम इत्यादी सर्व टाकून चविष्ट भाजी केल्या जाते. त्यासोबत बाजरीची भाकरी ही तीळ लावून केल्याने महत्त्व असते. हे या पदार्थामध्ये शरीरात उष्णता निर्माण होते, त्यामुळे ही भाजी खाणे आरोग्यासाठी उत्तम असते.
भोगी हा सण कसा असतो? भोगी हा सण साजरा करतात. भोगीच्या दिवशी सकाळी लवकर उठून अभ्यंग स्नान करावे. तसेच तिळाचे उटणे देखील लावतात. तिळाचे उटणे हा आपल्या त्वचेसाठी चांगले आहे. तीळ हे तेलकट असल्या कारणाने आपल्या त्वचेत या ऋतूमध्ये आलेला वृक्षपण हा कमी होतो. तसेच या दिवशी अभ्यंग स्नानाच्या वेळेस पाण्यात तीळ टाकले जातात. तिळाची टिकली देखील लावल्या जाते. भोगी दिवशी या दिवशी तिळाची टिकली लावल्या जाते. या तिळाची टिकली लावण्याकरिता लावा. त्यानंतर एक एक तीळ घेऊन त्यावर अगदी नक्षीकाम चिटकावा. तिळाची टिकली तयार झाली. या दिवशी सुवासिनींना हा विडा देतात. तसेच बऱ्याच ठिकाणी संध्याकाळच्या वेळेस भोगवडे नावाचा आणि किंवा नागवेलीच्या पानाचे विडे नावाचा समारंभ देखील केला जातो, ज्यामध्ये सुवासिनींना सात विड्याची पाने, पानामध्ये सात सुपाऱ्या, सात लवंग, सात वेलदोडे व हळदी कुंकू वाहून असा एक भोगवेडा करतात. काही ठिकाणी याला दोऱ्याने सुचवल्या जाते आणि तो विडा पूर्ण बांधला जातो, तर काही ठिकाणी हा वेडा विडा मोकळा दिला जातो. आधी हा देवाला दिला जातो, त्यानंतर तुळशीला दिला जातो, नंतर पाचवा सुवासिनींना हा विडा दिला जातो. नखाई भोगी तू सदा रोगी अशी एक म्हण प्रचलित आहे. भोगी सणाचा इतिहास. भीष्मांनी देहत्यागासाठी संक्रांतीच्या म्हणजेच उत्तरायणाचा दिवस निवडला होता. भारतीय हिंदू संस्कृतीमध्ये दक्षिणायनाच्या तुलनेत उत्तरायण अधिक पुण्यकारक असतं. त्यामुळे पौष महिन्यातील या सणाला विशेष महत्त्व आहे. म्हणजे संक्रांतीच्या गोड गोड शुभेच्छा. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.